जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. हे कौसल्यात्मज रामराया, शबरीच्या तू करुणालया, सीतापते रघुराया, कुलभूषणा दशरथे, त्राटिका तू उद्धारली, अहिल्याशिळा सजीव केली, रावणे गर्वाची शिक्षा केली, गादीवर बसविशी विभीषणा. जे जे काही ब्रह्मांडात ते ते तुझे रूप सत्य, तुझ्या पुढे नाही खचित कुणाची प्रतिष्ठा. तो वृंदावनी श्रीहरी, गाई राखशी गवळ्या घरी, पांडवांचा होऊन साह्यकारी, कौरवांशी मर्दिले. तू परमात्मा शेषशायी, जो क्षीरसिंधूचा जावई, विदुराच्या कण्याखाई मिष्टान्ने सोडुनी. जो जो तुला शरणाला त्याचा तू उद्धार केला, उच्च नीचाचा गोपाळ काला करुणी गोकुळात. भेटती तुझ स्वार्थी, त्यातील मी एक अथार्थी, जनासाठी झालो स्वार्थी, काव्यशक्ती दे मज. हे मनी आणावे या दास नरेंद्रांस द्यावे, सामर्थ्य आणि बुद्धीचे दान घालावे, लीलामृत ग्रंथरचनेसी. मागील अध्याय केले कथन, तारकासुर उन्मत्त होऊन देवादिकांना केले हैराण, त्यासी वदले कार्तिके. या अध्यायी करीतो कथन, भगवान श्रीकृष्णाचे मथुरागमन, ब्रह्मवैवर्त पुराणातील महान प्रसंग ऐका. कंसाने एक स्वप्न पाहिले, मथुरा नगरीत हौदोस घाले, तांबडे वस्त्र ल्यायले एक वयोवृद्ध जरा, तांबड्या रंगांच्या सती माळा, वेगवेगळ्या फुलांच्या घातल्या गळा, हाती खापर आणि लोखंडी गोळा, फिरे ती सैरावैरा. माझ्या नगरावर विस्तवाचा कोठून तरी वर्षाव त्यांचा, वानर कावळा गिधाडाचा कोलाहल सुरू आहे. घुबड गाढव घारीचा मुक्त संचार वाढला त्यांचा, कोल्हे कुई कुत्र्यांचा शंखनाद होत आहे. हे स्वप्न दरबारी सांगितले, कंसाचा पुरोहित सत्य कबोले, भयमनी धरून कसले मी करतो उपाय. या सर्व संकटाचा नाश करील, प्राप्त होईल आपणास बल, ऐसे त्या यज्ञाचे फल, असा करूया यज्ञ आपण. हा यज्ञ धनुर्मुख नावाचा, नाश करतो जरा आणि मृत्यूचा, विजय संपादन करणे त्याचा मुख्य उद्देश आहे. पूर्वी हा यज्ञ होता केला, नंदी परशुरामा आणि मल्ला, शंकराच्या पात्र कृपेला या यज्ञाचे फळ. यज्ञासी बोलवावे दुश्मनासी, कपटाने पाठवो यमदेसी, मदत करावी लागेल महादेवासी यज्ञ आहुतीमुळे. कंस बोले पुरोहिताला, वासुदेवाच्या जो पोटी जन्मला, तो आहे तापदायक झाला माझा सख्खा भाचा. मारले त्याने माझ्या बहिणीला, पुतना हो नामतीला, शकटासुर तृणासुराला पाठविले यमसदनी. पुरोहित बोले कंसाला, शत्रू मोठा नाही झाला, तोवर बोलवून त्याला स्वकरे ठार मारावे. मल्लयुद्धात गाठावे यासी, लाथा बुक्क्यांनी मारावे त्यासी, एवढ्याशा छोट्या बालकासी मार किती पाहिजे. कंस बोले पुरोहिताला, चांगला सल्ला तू दिला, मारले जर मी कृष्णाला त्रिभुवनी नाव होईल. मग या तिन्ही लोकात माझे नाव होईल खास, होईन द्वीपाचा सात स्वामी मी. स्वर्गातील देवेंद्राला ठार मारून त्याला, बसेन मी इंद्रपदाला देवांचा राजा म्हणून.
बरे झाले तू सुचविले, जा जा कोणीतरी आणा त्याले. बलराम आणि कृष्ण माजले महाभयंकर. बघा श्रोते कैसे असते, विनाशकाले विपरीतते, दुर्बुद्धीने होते नुकसान फुले. कृष्ण आपला वैरी आहे हे माहीत असूनही जाये, विषाची परीक्षा पाहे दुर्बुद्धीमुळे. आधी मर्कट त्यात मद्य पिला, दुर्बुद्धीने धुंद झाला, मग स्वतःच्या विनाशाला वेळ किती लागतो. अशा दुर्बुद्ध माणसाजवळी सोसज्जनांची नसते फळी, म्हणून त्यांचा जातो बळी स्वतःच्याच हाताने. जवळी असावा दूरदृष्टीवाला, किंवा ती असावी स्वतःला, साधक बाधक विचाराला नेहमी आश्रय द्यावा. जवळी असतात जे लोक ते असावेत प्रामाणिक, तसेच हुशार आणि सात्विक असावे संग्रही. तोंडापुरते बोलणारा असा कधीच नसावा सहारा, स्पष्टपणे सांगणारा खरा मानावा मित्र. स्वार्थी जे लोक असती ते आपला स्वार्थ पाहती, त्यांना कसले सोयर सुतक नसती तुमच्या भल्या बुऱ्याचे. म्हणून धरावे सद्गुरु चरण, त्यांचा ध्यास शिष्याचे कल्याण, जाऊ नाही देती चुकून वाममार्गासी. असो उंगली निर्देश केला अक्रूराला, घेऊन ये जा कृष्ण बलरामाला. कंसाज्ञा मोडण्याला धारिष्ट्य होते कोणाकडे. कंसाज्ञेने अक्रूर निघाला, आणण्या हो कृष्ण बलरामाला, निरोप धाडले देशोदेशीला, बोलाविले यज्ञासी राजे महाराजा. यज्ञाची पूर्व तयारीस लागले, अनेक नोकर चाकर भले, मोठमोठे शामियाने उभारले यज्ञासाठी. यज्ञ करण्याची सामुग्री आली, याज्ञिकांची रांग लागली, देशोदेशीच्या निमंत्रितांची भली मथुरा नगरीत. मानाप्रमाणे प्रत्येकाला भोजन आणि निवासाला, दासदासी लागती सेवेला. कंसाज्ञेवरुनी मथुरा नगरी सजून गेली, जणू नववधू दिसू लागली. गुढ्या तोरणांची दाटी झाली, स्वर्गीचा थाट तो पहा. सत्यक पुरोहिताने शोधला शुभ दिवस यज्ञाला, प्रारंभ त्या दिनी झाला शुभ मुहूर्तावरी. अक्रूर गोकुळी पोहोचला, जाऊन भेटे नंदला, बोलविले आहे यज्ञाला कृष्ण बलरामा सह तुम्हा. कंसाचा सर्वांना निरोप सांगितला, लवकरच चलावे मथुरेला, उशीर होईल पोहोचायला यज्ञ समारंभी. अक्रूराला मथुरेवरून निघाला कृष्णाला घेऊन, हे वृत्त ऐकून गोपगोपी रडती ढसाढसा. आम्ही नाही जाऊ देणार कृष्णांचा चितचकोर, त्या दुष्ट कंसाकडे बरं काही केल्या. गवळणी म्हणती अक्रूराला, आमच्यावरून जरी रथ नेला तरी नाही जाऊ देणार कृष्णाला आमचा प्राणसखा. कृष्ण गेला गोकुळातून, समजा आमचा मग गेला प्राण, त्याच्यावरून जीव वळून आम्ही टाकला आहे. त्याच्या विना आम्हाला आणि आमच्याहून त्याला नाही करमणार एक क्षणाला. हे कंसदूता, तुझा पदर पसरून विनंती आहे, कृपा करून तू परत जाय, नेऊ नकोस आमच्या प्राणप्रिय कृष्णासी. अक्रूर घाली समजूत त्यांची, कृष्ण बलराम जबाबदारीची काळजी सोडा तुमची मी घेतली. मी जर असाच परत गेलो तर समजावे मी ठार मेलो, कंसाच्या रोषास पात्र झालो आपण गोकुळवासी. म्हणून माझी विनंती चरणा द्यावी परवानगी तुम्ही सर्वांनी. मग नंद बोले आम्ही जातो घेऊनी कृष्ण बलरामासी. बघू काय घडते ते पाहू, आपण सोबत निवडक लोक जाऊ, कधीतरी सामोरे येऊ असे वारंवार वाटत होते मनी. आले तेच घडून आता, भगवंतासी आहे आपुली चिंता, काळजी करू नका तुम्ही आता, द्यावी आम्हासी परवानगी. शेवटी नाईलाजाने गोपगोपींनी दिली जाण्यास परवानगी, खुशाली पोहोचल्याच क्षणी कळविण्याची तंबी दिली. नंद बलराम श्रीकृष्ण महत्वाचे आणखीन दोन तीन, चालला अक्रूर घेऊन मथुरेसी. रथ आला मथुरा नगरी, भासू लागे दुसरी इंद्रपुरी, राजमार्गी रांगोळी सुंदरी काढली होती.
केला होता नगरवासियांनी पेहराव सुंदर छानी, दागदागिने अलंकारांनी महिला तिथल्या सजल्या होत्या. कृष्ण आगमनाची वार्ता दिली अक्रूराने हो सर्वांना भली. नगरवासियांची झुंबड आली कृष्णास पाहण्यासी. त्यामध्ये होती एक वाकलेली बाई हो केस पिकलेली, चंदनवाटी होती घेतली कुब्जाती कंसाची. सर्व लोकांना पाहून रथ थांबविला कृष्णानं, सर्वांसी स्मित हास्य करून मने जिंकली लोकांची. पुढे आली कुब्जा दासी चंदनवाटी घेऊन खासी, पाहून तिने कृष्णासी वंदन केले. वाटेतील चंदन लावू लागली देवाच्या अंगाला भली, मनोमन सेवा करू लागली श्रद्धायुक्त. तिच्या मनीचा भाव जाणून पाहिले तिच्याकडे कृपादृष्टीने, मंद स्मित केले कृष्णानी, ठेवला हात शिरी तिच्या. तो आश्चर्य ऐसे झाले, कुबड तिचे निघून गेले, वृद्धपणही निखळून पडले, दिसे ती स्वरूप सुंदर तरुणी. येथे येईल आपणास शंका, असे कसे झाले बरं का? हिची मागील जन्मीची कथा ऐका तुम्ही श्रोते हो. मागील जन्मी रामावतारी कैकई मातेची दासी खरी, मंथरा नामे प्रख्यात बरी अयोध्येसी. हिने कैकईचे कान भरले, कैकईने रामास वनास धाडले, चौदा वर्ष वनवास घडले आगलावे गुणामुळे. म्हणून लक्ष्मणाने शाप दिला, आडवी तिडवी होशील शरीराला, कंसाच्या जाऊन राज्याला जन्म घेशी. जेव्हा तिने उशाप मागितला तेव्हा उशाप ऐसा दिला, कृष्ण प्रथम येई मथुरेला तेव्हा चंदन लावसी अंगासी. मग भगवान प्रसन्न होईल, कृपा कटाक्षे तुझ पाहिलं, शापमुक्त होशील, स्वरूप मिळेल तुला पूर्वीचे. केलेल्या कर्माचा भोग तिला कुब्जा मार्गाने मिळाला, जेव्हा पुण्यसंचय वाढला तेव्हा झाली दोषमुक्त. संचिताप्रमाणे कर्म आपणा ते ते भोगण्यासी लागते पुन्हा, नाही येथे सुटका कुणा असो कुणी रावरंक. कर्म करताना विचार नसतो, वाईट के सांगला तो, माणूस कर्म करत जातो भल्या बुऱ्यासी विसरू हो. अनेक संतांनी सांगितले, जे जे कर्म आपण केले ते ते जन्माचे मूळ झाले, संचित रूपाने बंदिस्त. हेच संचित जन्मा घालते, भल्या बुऱ्याचा हिशोब चुकविते, सुखदुःखांचा घेऊन येते नशीब रूपाने जमा खर्च. आपणासी दुःख नको वाटते, सुखाचे कोंदण हवे असते, परी नशिबी जे लिहिलेले असते ते भोगावे लागणारच. मागील जन्मांच्या चुकांची शिक्षा मिळते येथे त्यांची, ती शिक्षा कमी होण्याची युक्ती सांगती गुरुदेव. स्वप्नात सुद्धा कुणा वाईट चिंतू नकाना, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवाना, असे त्यांची शिकवण. या शिकवणीप्रमाणे पहा जगून, दुःख दारिद्र्य जाईल निघून, काडसिद्धांची घेऊन आण सांगतो मी खात्रीने. कुब्जा लागली श्रीकृष्णचरणी, श्रद्धायुक्त भाव ओतुनी, साष्टांगतीने दंडवत घालुनी नमस्कार केला कृष्णासी. मग निरोप कृष्णाचा घेऊन आनंदाने गेली ती निघून, रथ चाले मथुरेच्या रस्त्यानं पुढे पुढे. पुढे लोक रस्त्यात भेटले, अनेकांसी जवळून दर्शन घडले, कित्येकांनी गोळू खोबरे वाटले कृष्ण भेटी प्रित्यर्थ. हळूहळू रथ राजवाड्यापाशी आला, अक्रूर सांगे जाऊन कंसाला, कुठे उतरावे कृष्ण बलरामाला, रात्र झाली आहे. घर होते एक जुने पुराणे, तिथे उतरविले नेऊन त्याने कंस आदेशाप्रमाणे गोकुळवासियांना. कृष्ण बलराम तेथेच राहिला नंदगोपाळांच्या जोडीला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला बोलाविणे आले कंसाचे. यज्ञस्थानाकडे जाण्यासाठी कृष्ण बलराम तयार होती, नंद आणि गोपाळ जाती कृष्ण समवेत यज्ञाकडे.
यज्ञाच्या रक्षणासाठी मोठमोठ्या मल्लांची होती दाटी, अनेक शस्त्रे घेऊन हाती पहारा देत होते. अनेक देशोदेशीचे होते आले राजे महाराजे भले, कृष्णाला पाहण्यास उभे होते. कोण आहे कंसाचा कर्दन काळ? वजीर सेनापती सरदार मानाप्रमाणे वेगवेगळ्या जागेवर अलोट होती प्रजाबर उपस्थित त्या जागी. यज्ञमंडप खचाखच होता भरला, वावनसे मुंगे हे शिरायला. कंस मध्यभागी होता बसला रत्नजडीत सिंहासनी. मंडपात होते धनुष्य ठेवले, सर्व राजांनी ते उचलले, बाण त्यासी लावून पाहिले, परी नाही झेपले त्यांना. होता रिवाज त्या यज्ञाचा, धनुष्य ठेवला होता शंकराचा, जो लाविला त्याचा प्रत्यांचा तो होता कंसशत्रू. कृष्ण आल्यावर दिले त्याला धनुष्याला प्रत्यांचा लावण्याला, कृष्णाने लावला प्रत्यंचा, तुकडे झाले त्याचे दोन. ताबडतोब शस्त्रधारी धावले कृष्णाच्या दिशेने पहिले, भगवान कृष्ण सावध झाले, मुंडकी उडविली सुदर्शनाने. मग अनेक योद्धे आले धावून कृष्णावर चाल करून, सर्वांना यमसदनी धाडून सुदर्शनाने केली करामत. यज्ञमंडपात गोंधळ झाला, जो तो सैरावैरा झाला, चेंगराचेंगरीत अनेकांचा गेला प्राण तो नाहक. यज्ञमंडपात रणकंद माजले, यादववीर तुटून पडले, कृष्ण बलराम हो आपले कंसाच्या सैन्यावरी. सैन्यांची करून दाणादाण उडविला हाहाकार श्रीकृष्णानं, पळू लागला हे पाहून राजा मथुरेचा कंस हो. श्रीकृष्ण धावून गेला, धरले त्याने कंसाला, लोळविले त्याने मामाला जमिनीवरी. कंसाने झटापट करून पाहिले, भीतीने त्याची बोबडी वळली, सख्खा मामा मी मुळी, मारू नको मजशी कंस म्हणे. कृष्ण म्हणे सुचले हे तुला, प्राण जाण्याच्या वेळेला सहा मारशी तेव्हा तुला नाही का झाली आठवण? अरे दुष्ट दुरात्मा चांडाळा, आजोबांचे डांबले बंदीशाळा, माता पित्यांच्या पायात ठोकले बेडीटाळा, तेव्हा नाही ना ते आठवले का? गो ब्राह्मणांचा करून छळ, नासवलेस तू माझे गोकुळ, वापरून तुझे क्रूर बळ, यज्ञ नासविलेस ऋषींचे. भोग तुझ्या कर्मांची फळ, मुष्टी प्रहार केला काढून बळ, छातीवर त्याच्या लगावला प्रबळ, रक्त ओकुनी कंस मेला. पुष्पवृष्टी स्वर्गातून झाली, देवादिकांनी दिवाळी केली, गोब्राह्मणांची सुटका झाली कंसाच्या भयातून. मथुरेचे राज्य दिले शूरसेनाला, सख्खा आजोबा तो श्रीकृष्णाला, मुक्त केले त्याने माता पित्याला, समजूत घातली माम्यांची. देवकी वसुदेवा आनंदी झाला, भेटले ते आपल्या पुत्राला, बऱ्याच वर्षांनी भेटीचा आला योग हो जुळूनी. मथुरेत सुरू झाले धर्माचे राज्य हो शूरसेनाचे, सर्व प्रजेने मुक्तीचे श्वास सोडले. श्रीकृष्णाने लवकर जाऊ नये येथून, मनीचे बोले शूरसेन, करून जावे उपनयन विद्याभ्यासासाठी. देवकी वसुदेवानेही केला आग्रह नंद कृष्ण बलरामाला, तेणे राहणे भाग पडले सर्वाला मथुरेसी. भगवान बोले उद्धवाला, त्वरेने जावे गोकुळाला, यशोदा माता गोपी गवळाला, खुशाली आमची सांगण्यासी. ती झाली असतीला व्याकुळ माझ्या खुशालीमुळं, मलाही लागे तळमळ त्यांना भेटण्याची. उद्धवा तुझा वायुवेगे, माझे त्यांसी कुशल सांगावे, त्यांचे कुशल घेऊन यावे त्वरिने मजकडे. उद्धवा आला वायुवेगे, प्रवेश केला गोकुळामध्ये, पळू लागले रथामागे सर्व गोप गोपी. रथ पळत पळत आला यशोदा मातेच्या सदनाला, पाठीमागून घोळका सगळा गोप आणि गोपींचा. प्रत्येक विचारी आमुचा कान्हा कसा आहे तो सांगा ना, वेळच्या वेळी मिळते ना खाणेपिणे, तब्येत त्याची कशी असेल, धष्टपुष्ट की किरकोळ आहे, घोर लावून गेला आहे आमच्या तो जीवा. राधेसह सर्व गवळणी डोळ्यात आणूनी पाणी, विचारत होत्या उत्कंठेनी प्राणाचे करुनी कान. उत्कट त्यांचा पाहून भाव, उद्धवाच्या मनी आले राव, यांची परीक्षा घेऊन पहावं म्हणून बोलू लागला.
सध्या ताप येत आहे कृष्णाला, बराच आम्ही औषध उपचार केला परी तो नाही उतरला, म्हणून आलो आहे इकडे. राधा आणि गोपगोपी हे ऐकून कंठाशी त्यांच्या आला प्राण, असह्य होत होते हे ऐकणं कृष्णाविषयी. राधा म्हणे सांग आम्हासी औषध त्याला काय करशी, आणून देऊ आम्ही त्वरेशी, कोठूनही असेल तरी. उद्धव म्हणे औषध त्याला नको आणण्यासी दूर जायला, असे सोपे परंतु कठीण मला वाटते आहे. कारण असे आहे त्याला द्यावी लागेल पायाखालील मातीला, ती लागली देवाच्या कपाळाला तर तापा उतरेल लगेच. परंतु असेल जिच्या माती पायाची तिला वाट धरावी लागेल नरकाची, यमयातना कठीण तिची दुर्दशा होईल. हे ऐकताच राधेने फाडला आपल्या साडीचा पदर भला, पायाखालच्या उचलली मातीला, भली मोठी बांधली पुरचुंडी. उद्धव पाहत होता तिला, समाधान होते तिच्या मुखाला, कृष्ण माझा बरा पाहिजे झाला ऐसी इच्छा होती तिची. नरकाची भीती नव्हती तिला, कृष्ण सखा पाहिजे बरा झाला, मग काहीही लागो पापपुण्याला नशिबी. श्रोते पहा श्रद्धा किती होती गोपगोपींच्या चित्ती, यमयातनेस घाबरले ती नाही राधा गवळण. म्हणून आज त्रिभुवनी डंका तिचा चहू बाजूंनी, राधा कृष्ण म्हणून लोक तिस भजती. श्रद्धेसाठी प्रेम पाहिजे, मनी निस्वार्थ उपजे, तरीच प्रेम निपजे मनापासूनी. आपले प्रेम दिल्याविना देवाचे प्रेम आपणा मिळेना, निस्वार्थी भावाविना शक्य ते नाही. देवाकडे मागू नका काही, मनापासून जो प्रेम करत राही, त्यासी कधीही जरुरी नाही पुरवितो सर्व लाड. देवाचा ज्याला आशीर्वाद लाभला, कमी काही पडणार नाही त्याला, कोणापुढेही हात पसरण्याला तो वेळ आणू देत नाही. चरणरज व्हावे त्याचे, श्रद्धेने होऊन जावे त्याचे, मग तो दासांचा दास साचे एका भक्तीपोटी. भक्त गोरा कुंभारा देवकालवी मातीचा गारा, तसेच नेऊन भरला शेतसारा दामाजी पंतांसाठी. चोखोबाची ढोरे ओढी, सावत्याची भाजी काढी, भक्त पुंडलिका भेटी उभा असे विटेवरी. देव भावाचा भुकेला, जातपात नाही त्याला, बंधन नसे स्त्री पुरुषाला त्याच्या भक्तीचे. संतांनी हे केले, तुम्हासी सांगितले, प्रत्यक्ष आपण करून पाहिले तर येईल प्रचिती. हा लीलामृत ग्रंथ श्रद्धा वाढवो भाविकांप्रत, हेच विनवी जोडून हात दास नरेंद्र. इति एकोदशोध्याय समाप्त. जगद्गुरु श्री नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय.